सूत्र दोनशे बासष्ट. परततु देतु वा देहो नास्य चिंता महात्मनः स्वभावभूमी विश्रांती विस्मृता शेष संसृतेः. जो स्वतःच्या स्वभावरूपी जमिनीतच विश्रांती घेत आहे, ज्याला संसाराचा विसर पडला आहे, त्या महात्म्याला शरीर राहिलं काय किंवा न राहिलं काय ह्याची चिंता नसते. नाथ सांगतात, सामान्य माणूस अज्ञानापोटी संसाराच्या आणि शरीरांच्या बंधनात, नियमात पूर्णतः अडकलेला असतो, कारण त्याला त्याबद्दल आसक्ती असते. ही आसक्तीच विकार आणि अहंकार निर्माण करते. हे तिघं मिळून माणसाला त्याच्या स्वभावापासून, स्वस्थानापासून भुलवत दूर घेऊन जातात. त्याला आपल्या पाशातून मोकळं होऊ देत नाहीत. ज्ञानाअभावी माणूसही ह्या त्रिकुटाच्या कुटील कारस्थानाला सहज बळी पडतो आणि स्वतःपासून दूर होतो. ज्ञानी माणूस मात्र सतत दक्ष, सावध असतो. तो ह्या त्रिकुटाच्या तावडीत सापडत नाही. आसक्ती, विकार, अहंकार यांना खूप मागे सोडून तो खूप पुढे गेलेला असतो. स्वभावात स्वस्थ असतो. म्हणूनच तो सदैव शांतचित्त आणि आनंदी असतो. संसारात असूनही त्यात तो नसतोच. कर्म करत असूनही तो कर्मबंधनात अडकलेला नसतो. निरासक्त होऊन निरपेक्ष वृत्तीनंच तो ह्या शरीरांच्या जगात वावरतो, पण त्यात रमत नाही. तो नेहमी स्वभावातच रत असतो. आपल्या आत्मरूपाशीच एकरूप झालेला असतो. त्यामुळे तो त्याच्यासारखाच निर्लेप, निर्विकार असतो. त्याला आपल्या शरीराच्या अस्तित्वाचं भान नसतं. त्यामुळे शरीरासाठी जगण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आत्मबोध झाल्यानं त्याला आता साधन म्हणूनही शरीराचं आकर्षण उरत नाही. ते तो सहजपणे सोडूही शकतो. त्याचं जगणं जितकं सहज असतं तितकंच त्याचं मरणही सहज घडतं. तो ना जगण्यासाठी आसुसलेला असतो, ना मरणापासून दूर पळत असतो.
दोन्ही बाबत तो सहज सम्यक भाव बाळगतो. असा केवल आत्मरत आत्मज्ञानी विकार, अहंकार आणि आसक्ती यापासून मुक्त असल्यानं खऱ्या आणि सर्वार्थानं मुक्तीला प्राप्त होतो. अशा मुक्तावस्थेत नव्हे, मुक्तानंदातच तो संसारात वावरत असतो. संसारात असतानाच आणि संसारात असूनही तो सहज मोक्षाला प्राप्त झालेला असतो, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.